नमस्कार, आज आपण uttapa बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे डोसा बॅटर घेतलेला आहे आणि इथे हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. या उत्तप्प्याचे मी दोन प्रकार दाखवणार आहे, एक uttapa सँडविच आणि एक uttapa दाखवणार आहे. चला तर मग आपण करायला घेऊया. इथे मी नॉनस्टिक पॅन तापत ठेवलेला आहे. थोडंसं तेल लावून घेणार आहोत आपण. आता मी याच्यावर uttapa टाकते. याच्यावर आपण आता कांदा टाकणार आहोत, टोमॅटो, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडंसं जिरे पावडर भुरभुरणार आहे मी याच्यावर आणि लाल तिखट. त्याला दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं आहे बारीक गॅसवर आपल्याला. आता मी याला दुसऱ्या बाजूने भाजते. हे पहा कसा छान भाजले गेलाय. हे पहा, मी दोन्ही साईडनं भाजलेला आहे, किती छान रंग आलेला आहे. uttapa आपला खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही असंच खाऊ शकता किंवा ओल्या नारळाच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. धन्यवाद.